क्रीडा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासाबरोबरच सर्वांगीण विकास होऊन देशाचे भावी राष्ट्रीय खेळाडू म्हणून तयार होतील, असे प्रतिपादन भिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांनी केले. ते तडवळे येथे आयोजित भिऊर केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मुख्याध्यापक भीमराव ताटे, शिवाजी पाटील, आकाराम पाटील, विलास गायकवाड, मोहन पवार, निवृत्ती साळुंखे, तानाजी जाधव, बाळासो पाटील, राजू जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्पर्धेचे उद्घाटन तडवळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धा पहिली ते चौथी व पाचवी ते सातवी या दोन गटात पार पडल्या. त्यामध्ये लहान गट मुले कबड्डी जिल्हा परिषद शाळा तडवळे प्रथम, तर भाटशिरगाव शाळा द्वितीय. खो खो लहान गट मुले जिल्हा परिषद शाळा तडवळे प्रथम, तर भिऊर शाळा द्वितीय. त्यामध्ये लहान गट मुले कबड्डी जिल्हा परिषद शाळा तडवळे प्रथम, तर भाटशिरगाव शाळा द्वितीय. खो खो लहान गट मुले जिल्हा परिषद शाळा तडवळे प्रथम, तर भिऊर शाळा द्वितीय. कबड्डी लहान गट मुली भाटशिरगाव शाळा प्रथम, तर तडवळे शाळा द्वितीय. खो खो लहान गट मुली तडवळे शाळा प्रथम, तर भिऊर शाळा द्वितीय. पन्नास मीटर रिले लहान गट मुले पावलेवाडी शाळा प्रथम, तर तडवळे शाळा द्वितीय. लहान गट मुली पावलेवाडी शाळा प्रथम, तर भाटशिरगाव शाळा द्वितीय. लहान गट पन्नास मीटर धावणे प्रथम राजवीर देसाई भाटशिरगाव, तर द्वितीय विश्वजित गायकवाड उपवळे. लहान गट धावणे मुली प्रथम आरोही पावले पावलेवाडी, तर द्वितीय मनस्वी पाटील तडवळे. लहान गट मुले शंभर मीटर धावणे राजवीर देसाई भाटशिरगाव, तर लहान गट मुले शंभर मीटर धावणे राजवीर देसाई भाटशिरगाव प्रथम, तर वशिष्ठ पाटील तडवळे द्वितीय. लहान गट मुले लांब उडी प्रथम राजवीर देसाई भाटशिरगाव, तर तन्मय पाटील भिऊर द्वितीय, मल्हार कांबळे तडवळे तृतीय. लहान गट मुली लांब उडी प्रथम राजनंदिनी पाटील शांतीनगर, तर आरोही पावले पावलेवाडी द्वितीय. लहान गट गोळाफेक मुले अनुज पाटील भिऊर प्रथम, तर सम्राट माने भिऊर द्वितीय, तर मल्हार कांबळे तडवळे तृतीय. तर मोठ्या गटात कबड्डी मुले भाटशिरगाव प्रथम, तर भिऊर शाळा द्वितीय. मुली कबड्डी भाटशिरगाव प्रथम, तर भिऊर द्वितीय. खो खो मुले भाटशिरगाव प्रथम, तर भिऊर द्वितीय. खो खो मुली भाटशिरगाव प्रथम, तर भिऊर द्वितीय. शंभर मीटर रिले मुले भिऊर प्रथम, तर भाटशिरगाव द्वितीय. मुली भाटशिरगाव प्रथम, तर भिऊर द्वितीय. शंभर मीटर धावणे मुले संग्राम गोसावी भिऊर प्रथम, तर पृथ्वीराज देशमुख भिऊर द्वितीय. मुली देवयानी आटुगडे भाटशिरगाव प्रथम, तर आर्या आटुगडे भाटशिरगाव द्वितीय. चारशे मीटर धावणे मुले शाहिद दिवान भिऊर प्रथम, तर राजवीर इंगवले भिऊर द्वितीय.
मुली देवयानी आटुगडे भाटशिरगाव प्रथम तर आर्या आटुगडे भाटशिरगाव द्वितीय. लांब उडी मुले शाहिद दिवाण बिऊर प्रथम तर संग्राम गोसावी बिऊर द्वितीय. मुली देवयानी आटुगडे भाटशिरगाव प्रथम तर समीक्षा पाटील बिऊर द्वितीय. गोळाफेक मुले संग्राम गोसावी बिऊर प्रथम तर पृथ्वीराज खाडे बिऊर द्वितीय. मुली तनिष्का मस्कर भाटशिरगाव प्रथम तर समीक्षा देसाई भाटशिरगाव द्वितीय. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गोरख गायकवाड, राजाराम शिंदे, निवास लोखंडे, रोहित दाभोळे, अविनाश पाटील, विजया पाटील, भारती माने, संगीता पाटील, शुभांगी पवार, विद्या पाटील, वर्षा गुरव, गौरी गायकवाड, सुवर्णा विभूते यांनी परिश्रम घेतले.
मध्ये जाऊ नका.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.